मंडळींनो, आज आपल्याला बनवायचे आहे ते तिखट शेवया. तर हे बघा, इथे मी शेवया काढून घेतलेल्या आहे आणि ह्या शेवयांमध्ये घालण्यासाठी कांदा, इकडे कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, ढोबळी मिरची, थोडासा कोबी आणि गाजर हे सगळं काही चिराचिर करून घेतलेलं आहे. आणि हे सगळ्या भाज्या आपण आता ह्या शेवयांमध्ये टाकणार आहे मैत्रिणींनो. अशा हेल्दी आणि पौष्टिक अशा शेवया बनवायच्या आहे, काहीतरी वेगळं थोडंसं चटपटीत म्हणून. तर बघा, मी इकडं गॅसवरती आपली कढई तापायला ठेवलेली आहे. छानपैकी आता याच्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घालून घेणार आहे मैत्रिणींनो. आपल्याला ह्या शेवया तुपामध्येच बनवायच्या आहेत. तर बघा, एकदम मस्त आणि एकदम हेल्दी आता ह्या शेवया बनवायच्या आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो आपण कांदा परतून घेणार आहे. चला आता कांदा सोनेरी झाला का एक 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 ह्या सगळ्या काही ज्या काही भाज्या आहेत ना ह्या सगळ्याच परतून घ्यायच्या आहे मैत्रिणींनो. यात्रेमधून मैत्रिणींनो मी जे काही लाकडी उलथना आणला होता आज तोच घेतलेला आहे वापराय. म्हटलं चला ह्याही उलथण्याचं उद्घाटन करावं. तर चला आता असं मस्तपैकी तुपामध्ये मी आता हे कांदा भाजून घेते. इकडे बघा मैत्रिणींनो, छानपैकी आपला कांदाही परतलेला आहे. त्यानंतर एक एक भाज्या आपण ज्या काही चिराचिर करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. आता मी थोडंसं गाजर पहिल्यांदा टाकून घेते आणि हे गाजर थोडंसं खालून घेते, कारण ह्या भाज्या शिजायलाही जास्त टाइम लागत नाहीये मैत्रिणींनो. तर चला अगदी वाफेवरती शिजून जाणार आहेत ह्या भाज्या. तर आता ढोबळी मिरची, त्यानंतर मैत्रिणींनो पत्ता कोबी आहे, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतले होते ते सगळ्यात नंतर टाकणार आहे तर मैत्रिणींनो टोमॅटो. चला आता ह्या भाज्या आहे ना सगळ्या आपण आता एकदम मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. ह्या भाज्यांना काही जास्त टाइम लागत नाही मैत्रिणी. एक चमचाभरच आपण तूप टाकलं होतं, त्या तुपावरतीच अगदी आता ह्या वाफेवरती भाज्या शिजणार आहेत. आता थोडंसं मैत्रिणी मी जरा झाकण ठेवून घेते. आता बघूया मैत्रिणी, थोडंसं झाकण ठेवलं होतं मी वाफ दाबायला. तर बघा वाफेवरती एकदम आपल्या भाज्या मस्तपैकी सगळ्या शिजलेल्या आहे, कारण भाज्यांच्या अंगी अंगचं पाणी असतं मैत्रिणी, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं पाणी घालावं लागलेलं नाहीये. अगदी अंगच्या पाण्यामध्येच वाफेवरती आता ह्या भाज्या झालेल्या आहेत मैत्रिणी, शिजलेल्या आहेत. तर चला आता मी मस्तपैकी आता थोडंसं पुन्हा एकदा तूप मध्यभागी टाकून घेत आहे. हे बघा, परत एवढं तूप टाकून घेते, कारण या तुपामध्ये आता आपल्याला जिरी मोहरी परतायची आहे मैत्रिणींनो. तर चला आता पहिल्यांदा जी मोहरी टाकली, मोहरीनंतर थोडीशी जिरी आणि हळद पावडर आणि मसाले टाकून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. एक चमचाभर आपला मसाला टाकलेला आहे घरचा आणि अर्धा चमचा आपण ला टाकणार आहे तर लाल तिखट, कारण आपल्याला बनवायचं आहे तिखट शेवया म्हणून. तर आता ह्या तुपामध्ये हे मसाला इथं मध्यभागी मी असा मैत्रिणींनो परतून घेते. हे बघा छानपैकी हा मसाला परतलेला आहे इथे. आणि त्यानंतर थोडंसं क मीठ टाकून घ्यायचं आहे मैत्रिणी. मीठ काही जास्त टाकायचं नाही, थोडंसं टाकायचं आहे अगदी चवीनुसार, कारण आपल्या शेवयांमध्ये मैत्रिणी मीठ असतंच आहे. तर हे बघा आता एकदा मी हलवून घेते, म्हणजे छान आपल्या ह्या भाज्यांना सगळा मसाला आणि मीठ लागणार आहे. त्यानंतर परत थोडा वेळ परतून देऊ आणि नंतर मैत्रिणी शेवया टाकून घेणार आहे आपण. इकडे मैत्रिणी छानपैकी आता आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत, त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहे शेवया. कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे काहीच टाकायचं नाहीये मैत्रिणी. आता अशाच याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. लागलं तर थोडासा आपण पाण्याचा शिपका देणार आहे, नाहीतर ह्या भाज्यांच्या अंगच्या पाण्यामध्येच आता आपल्या ह्या शेवया अशा परतून घ्यायच्या आहेत, कारण तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये मस्तपैकी तूप आणि ह्या जे काही भाज्या शिजवलेल्या आहे याच्यामध्ये आपल्या शेवया छानपैकी आता अशा शिजून निघणार आहेत. अजिबात पाणी टाकायचं नाही, ह्या अंगच्या पाण्यामध्येच हे बघा आपल्या शेवया होणार आहेत. सगळीकडे ह्या मसाला ह्या शेवयांना मिक्स झाला पाहिजे मैत्रिणींनो. तर चला आता दोन मिनिटांमध्ये अगदी आपल्या शेवया होणार आहे ते. तर छानपैकी मैत्रिणी शेवया हलवून घेतलेल्या आहे आणि हे बघा थोडंसं असं हातावरती घेऊन एवढंसंच पाण्याचा असा शिपका द्यायचा आहे. तर दोन वेळेसला देते मी, कारण एवढ्याशाच पाण्याने आपल्या शेवया आता ह्या शिजणार आहे. पुन्हा एकदा थोडंसं आपण झाकण ठेवणार आहे आणि आता एक ते दोन मिनिटांमध्ये शेवया आपल्या होऊन जातील. मैत्रिणी एकदम मस्तपैकी आपल्या इकडे तिखट शेवया झालेल्या आहेत आणि वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मैत्रिणींनो. बघू शकताय आपल्या शेवया आणि लगेचच्या लगेच ह्या शेवया गरमागरम खायला घ्यायच्या आहेत मैत्रिणींनो, कारण जास्त वेळ झाल्यानंतर ही शेवई चिकट बनती मैत्रिणींनो. तर चला हे बघा एकदम मोकळ्या सळसळीत आता झालेलं आहे आणि गरमागरम खाल्याने मस्तपैकी हेल्दी आपल्या शरीराला आणि काहीतरी थंडीच्या दिवसामध्ये चटपटीत असा नाश्ता मै मैत्रिणींनो असा बनवलेला आहे मी. बघू शकता इकडे मी आता एक आपली प्लेट भरून घेते, त्याच्यामध्ये चमचा ठेवूया. कशी वाटली रेसिपी आपल्या तिखट शेवयांची सांगा मैत्रिणींनो. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असा हेल्दी नाश्ता सगळ्यांनी करा आणि मस्तपैकी खात राहा.